नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या पुढच्या आठवड्याच्या सोमवारच्या भागात आपल्याला पाहायला मिळते की आकाश, वसुंधरा आणि घरातले सगळे हॉस्पिटलच्या देवासमोर हात जोडून असतात. सगळेजण आपल्या बाबांची प्रकृती सुधारावी म्हणून प्रयत्न करत असतात. इकडे वसुंधरा हात जोडून असते, तेवढ्यातच डॉक्टर तिथे येतात. डॉक्टर म्हणतात की इथे आकाश ठाकूर कोण आहे? तेव्हा तो म्हणतो की हां बोला डॉक्टर, कशी आहे माझ्या वडिलांची तब्येत? तेव्हा ते सांगतात की हा खरंच हार्ट अटॅक होता आणि खूप सिव्हिअर होता. ह्याच्यातून यांच्या प्रेझेन्स ऑफ माइंडमुळे ते वाचले, नाही तर खूप काही मोठा तुमचा लॉस होऊ शकला असता. आकाशला वसुंधरावर खूप अभिमान वाटू लागतो. वसुंधरा आपली देवापुढे छान मग्न होऊन ती हात जोडून उभी असते. सगळ्यांना वसुंधराचं कौतुक वाटतं. इकडे विशाखाला कळून चुकतं की हे सगळं शार्दूलचाच प्रताप आहे. ती शार्दूलच्या अड्ड्यावर पोहोचते. अड्ड्यावर पोहोचल्यानंतर म्हणते की तुला आकाश ठाकूर कोण आहे माहीत आहे का? तो माझा जावई आहे, तो माझ्या जावयाचा मोठा भाऊ आहे आणि तू हे सगळं का करत आहेस? तेव्हा शार्दूल आपला छान त्या खुर्चीवर बसून तिची मजा घेत असतो. तेव्हा विशाखा म्हणते की हे सगळं आत्ताच्या आत्ता थांबवायचं, जर तुला थांबवलं नाहीस तर मी तुला स्वतः एक्सपोज करेन. तो काहीच बोलत नाही. तेव्हा विशाखा म्हणते की तुला बदला घ्यायचा आहे, त्यासाठी तू वेगळं काहीतरी शोध. तू तुझा सूड उगवण्यासाठी हे असले काही घाणेरडे प्रताप करू शकत नाहीस. तेव्हा शार्दूल चांगलाच मग मन लावून ऐकत असतो. इनफॅक्ट तो विशाखाची मज्जा घेत असतो. विशाखा म्हणते की तुझं जर हे थांबवणार नसेल तर मला नाईलाजाने तुला त्या आकाशसमोर आणावं लागेल आणि मीच तुझं सगळं बाहेर काढेन. हे ऐकून शार्दूल तिच्यासमोर उठून उभा राहतो. आता अजून काय घडतंय पुढे हे पाहणं तर खूपच इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि या चॅनलवरच्या मालिकांच्या अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.